जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सूक्ष्म आशंका पाहत असताना काल निरूपणाच्या शेवटी इथंपर्यंत विषय आला की परब्रह्म हे नामरूपातीत राहतं, पण मूळ मायेमुळं नाम आणि रूप आपल्याला दिसून येतात, म्हणजे मूळ माया हे त्याचं कारण आहे. अशा अर्थाची आता ओवीच येते. नामरूप माये लागले तरी हे बोलणे नीटची झाले, येथे श्रोती अनुमानिले कासयासी. समर्थ म्हणतायत, आता एकदा जर ठरलं की मूळ मायेतून सगळं निर्माण होतं, तर मग खरं म्हणजे प्रश्नाला काही वावच राहिलेला नाही, काही कारणच राहिलेलं नाही. जे परब्रह्म तत्व आहे ते नामरूपातीत राहतं. जे मूळ मायेतून उत्पन्न झालेलं आहे त्याला वेगवेगळी नावं आहेत आणि रूपं आहेत. त्यामुळे तत्वता आपण जे भगवंताला वेगवेगळ्या रूपांनी आणि नावांनी ओळखतो ते भगवंताचं स्वरूप मूळ मायेमध्येच येतं. परब्रह्म मात्र या सर्वांहून वेगळं राहतं. भगवंताच्या नामाची आणि रूपाची योजना आपल्या देहबुद्धीच्या निरसनासाठी करायची आहे आणि हे अध्यात्मशास्त्र आहे. हे मात्र सद्गुरूंच्या पायी जाऊन शिकावं लागतं. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, नामात स्वतःचा विसर पडला की मनही जातं आणि नामही जातं. हे जे श्री महाराज आपल्याला सांगतात ते तत्वज्ञान परब्रह्मापर्यंत जाण्याचं आहे. तिथे नाम आणि रूप नाही, तिथे कुणी पाहणारा नाही, तिथे कोणत्याही प्रकारचं द्वैत नाही. अर्थातच ही अवस्था आहे आणि साधक ज्या अवस्थेवरती आहे त्या अवस्थेवरून त्याला अनुभूती येत आहे. पूर्ण देहबुद्धीवरती असेल तर अर्थातच मायेची अनुभूती आहे, मग माया सत्य वाटणारच. पण माया मिथ्या आहे हे तर आपलं ठरलं, कारण कोणताही मायेचा अनुभव हा शाश्वत नाही. पण हे तोपर्यंत फक्त तत्वज्ञान आहे जोपर्यंत देहबुद्धी आहे. म्हणजे देहबुद्धीत आत्मस्वरूपाचा अभ्यास करणं गरजेचं आहे. हा अभ्यास झाल्यानंतर आत्मस्वरूपाकार झालेल्या महात्म्याला मायेचं मिथ्यत्व आहे. मग त्याच्यासाठी ती माया म्हणजेच मूळ माया आहे आणि मूळ पुरुष आहे. जर योगी असेल तर तो या दृष्टीनं पाहेल की हे सर्व मिथ्या आहे, आणि जर भक्त असेल तर तो या सगळ्या पसाऱ्याला भगवंताची लीला म्हणेल किंवा माऊलींच्या भाषेत सांगायचं झाल्यास चिद्विलास म्हणेल.
साधक त्या पातळीवर आहे म्हणून त्याला चिद्विलास म्हणू शकतो किंवा भगवंताची माया म्हणू शकतो. आता इथे भगवंत आणि भगवंताची माया जणू एकरूपच झाली. हे मूळ पुरुषाचं स्वरूप. यानंच अनंत नामे आणि अनंत रूपे निर्माण केलेली आहेत. पण हे तेव्हाच कळेल जेव्हा आपण त्या अवस्थेमध्ये असू. मूळ पुरुषाशी तदाकारता झाल्यानंतर मग मात्र तिथे कोणी भेद करायला उरलंच नाही. मग परब्रह्मस्वरूप साधक झाला. आता हे परब्रह्म आहे निश्चल, अचल. इथे कोणतीही हालचाल नाही, इथे नाम नाही, रूप नाही आणि कोणतंही द्वैत नाही. इथे पाहणाराही नाही, पाहणंही नाही आणि दृश्यही नाही. द्रष्टा, दृश्य आणि दर्शन याचे एकत्व इथे आहे. नाम नामी नामधारक याचे एकत्व इथे आहे. ध्येय ध्याता ध्यान याचे एकत्व इथे आहे. समर्थ या अवस्थांनाच एक प्रकारे वर्णन करून सांगतात की एक निश्चल परब्रह्माची अवस्था आणि एक मूळ पुरुषाची अवस्था, ज्याला नामे आहेत, रूपे आहेत. समर्थ म्हणतायत की आता हे निश्चित झाल्यानंतर मात्र शंकेला जागा राहत नाही. पण तरीही शंका राहिली आहेच आणि हे समर्थांनी पुढच्या ओवीत मांडलेलं आहे. आता असो हे सकळ बोली, मागील आशंका राहिली, निराकारी कैसी झाली मूळ माया. हे सगळं बोलणं बाजूला राहू दे आत्तापर्यंतचं. मागची जी शंका आहे की निराकारी मूळ माया कशी काय झाली, ती तशीच राहिलेली आहे. याच्या उत्तरादाखल समर्थांनी आता पुढे विवरण सुरू केलेलं आहे. दृष्टीबंधन मिथ्या सकळ, परितो कैसा झाला खेळ, हेची आता अवघे निवळ करून दाऊ. हे सगळं भासात्मक जे निर्माण झालेलं आहे ते कशा पद्धतीनं निर्माण झालं याचं आता वर्णन करूया. कशासाठी? शंकेचं निरसन करण्यासाठी. या भासात्मक गोष्टीला नजरबंदीचा खेळ असं समर्थ म्हणतायत. हा खेळ निर्माण कसा झाला, खोटा आहे पण कसा आपल्याला दिसत आहे हे आता आपण पाहूया. आकाश असता निश्चळ, मध्ये वायो झाला चंचळ, तैसी जाणावी केवळ मूळ माया. मूळ माया कशी आहे हे समजावून देण्यासाठी समर्थांनी इथे उदाहरण दिलेलं आहे की सृष्टीच्या सुरुवातीला निश्चळ असं आकाश होतं, एकच तत्व होतं, त्याच्यामध्ये वायूची उत्पत्ती झाली. तशी निश्चल परब्रह्माच्या ठिकाणी, कोणतीही हालचाल नसलेल्या परब्रह्माच्या ठिकाणी मूळ माया स्फुरण रूपानं उत्पन्न झाली.
आता पुन्हा हा अनुभवण्याचा विषय आहे. या मूळ मायेच्या स्फुरणापर्यंत जो गेला तो हे अनुभवू शकेल आणि हे याची देही याची डोळा जाता येतं. आपल्या इंद्रियांचा मनोवृत्तींचा निरोध झाला की साधक या मूळ मायेच्या स्फुरणापर्यंत जातो. आता पुन्हा तोच मुद्दा आहे की हे सर्व केवळ शब्दांनी कळणार नाही, अनुभवानेच कळेल. पण जे अनुभवानं कळू शकतं त्याच्याबद्दलची शंका अनुभव नसताना श्रोत्यांना मांडल्यानंतर समर्थ काय करणार? मग ते उदाहरणांनी समजावून देत आहेत. रूप वायूचे झाले तेणे आकाश भंगले, ऐसे हे सत्य मानले नवचे की कदा. तैसी मूळ माया झाली आणि निर्गुणता संचली, येणे दृष्टांते तुटली मागील आशंका. निश्चल अशा आकाशाच्या ठिकाणी वायू उत्पन्न झाला, पण तो उत्पन्न झाला म्हणून आकाश आकाशासारखंच राहिलं. आकाश भंगलं किंवा आकाश आता आकाश म्हणून राहिलं नाही असं होऊ शकत नाही. तसंच परब्रह्माच्या बाबतीत आहे. परब्रह्म निर्गुण आहे, निराकार आहे, नामरूपातीत आहे. तिथे मूळ मायेचं स्फुरण झालं म्हणजे परब्रह्माचं निर्गुणत्व कुठेही गेलेलं नाही, ते आहे तसंच राहतं. हे समजावं म्हणून आकाश आणि वायूची उपमा दिलेली आहे असं समर्थ म्हणतायत. त्यामुळे ही शंका फिटते की निर्गुणत्व असून तिथून सगळं उत्पन्न कसं काय झालं. तरीही समर्थांनी विषयाचा विस्तार सुरू ठेवलेला आहे. पुढे ते काय म्हणतायत पहा. वायू नव्हता पुरातन, तैसी मूळ माया जाण, साच म्हणता पुन्हा लीन होत असे. वायू आकाशात कुठे होता? मुळीच नव्हता, पण तो उत्पन्न झाला त्याप्रमाणे मूळ मायेचा आहे. तिला सत्यही म्हणता येत नाही, कारण ती पुन्हा परब्रह्मात विलीन होते असं समर्थ म्हणतायत. जे कायम राहतं तेच सत्य असतं आणि ते परब्रह्मतत्व आहे, आपलं आत्मस्वरूप आहे. बाकी जे निर्माण होतं ते त्याच्या आधाराने निर्माण झालं तरी त्यामध्येच विरून जातं. आपण समुद्राची लाट, लाटेवर आलेला फेस आणि समुद्र याचा दृष्टांत अनेक वेळा पाहिलेला आहे. तसंच इथे आहे. मूळ माया उत्पन्न झाली ही गोष्ट खरी, पण ती उत्पन्न झाली या गोष्टीमध्येच तिची अशाश्वतता आहे. परब्रह्म असं आहे जे उत्पन्नच झालेलं नाही, त्यामुळे त्याला नाशच नाही. मूळ मायेला मात्र नाश आहे, ती पुन्हा परब्रह्मामध्येच विलीन होते.
हा सृष्टीचा, ब्रह्मांडाचा सर्व पसारा निर्माण झालेला दिसतो आपल्याला. तो दिसतो याचाच अर्थ तो भासात्मक आहे. तो दिसतो भासात्मक आहे याचाच अर्थ तो पुन्हा लय पावणार आहे आणि ते लय पावण्याचं स्थान परब्रह्म आहे. साधनेच्या दृष्टीनं नाम आणि रूपाचं गणितही असंच आहे. नाम आपण घेतो पण नामाचाही लय होतो. तो कुठे होतो? आपल्या आत्मस्वरूपामध्येच होतो. नाम घेणारे आपण आणि जे नाम घेतो ते नाम, हे दोन्हीही शिल्लक राहत नाही. ज्यावेळी त्रिपुटीचा लय होतो त्यावेळी एका कोणत्या तरी गोष्टीचा दुसऱ्यात लय झाल्याशिवाय तिसरी वस्तू लय पाहू शकत नाही. ध्येय, ध्याता, ध्यान यामध्ये ध्याताचा लय होतो. तो लय झाल्याशिवाय त्रिपुटीचा लय संभवत नाही. श्री महाराजांचं जे वाक्य आहे की नाम घेता घेता स्वतःला विसरून जा, आपण नाम घेतो हेही विसरून जा, हे घडलं तरच त्रिपुटीचा लय शक्य आहे. आणि त्रिपुटीचा लय होणे म्हणजे पुन्हा परब्रह्मामध्ये मिसळून जाणे. मूळ मायेनं सगळं निर्माण झालं आणि मूळ माया पुन्हा परब्रह्मामध्ये विसर्जित होते, त्यामुळे तिला शाश्वत म्हणता येत नाही हे समर्थांनी सांगितलं आहे. वायू नव्हता पुरातन, वायू तरी कुठे पुरातन होता? तशीच मूळ माया काही पुरातन नाही, ती परब्रह्मातून आली. तैसी मूळ माया जाण, साच म्हणता पुन्हा लीन होत असे. तिला सत्य म्हणायला जावं तर तसंही नाही, कारण ती परब्रह्मामध्ये लीन होते. वायो रूपे कैसा आहे तैसी मूळ माया पाहे, भासे परिते न लाहे रूप तयेचे. वायूचं रूप जसं आहे तशीच मूळ माया आहे असं समर्थ म्हणतायत. ती भासते तर खरी, पण ती प्रत्यक्षात दाखवता येत नाही. जसं वारा आहे पण वारा दाखव म्हटलं तर आपल्याला दाखवता येत नाही, तसं या मायेच्या बाबतीत आहे. भास रूपानं ती आपल्या प्रत्ययाला येते, पण तिचं अस्तित्व नाही. का नाही? कारण ती परब्रह्मात लीन होणार आहे म्हणून. जोपर्यंत भासात्मक ती जाणवत आहे तोपर्यंत तिचं अस्तित्व जरूर आहे. कुणी असा तर्क काढू नये की मला जखम होते, रक्त येतं, अनुभव आलाच की, मग याला खोटं कसं म्हणावं? या पातळीवरचं हे विवेचन नाही. मायेचा अनुभव हा भासात्मक तेव्हा आहे जेव्हा साधक आत्मस्वरूपाच्या ठिकाणी स्थिर आहे. त्या मायेचा लय परब्रह्मामध्येच होणार आहे म्हणून तिला सत्य म्हणता येत नाही.
वायो सत्य म्हणो जाता परी तो न ये दाखविता, तयाकडे पाहो जाता धुळीच दिसे. आपल्याला समजावं म्हणून समर्थ आणखी थोडं सोपं करून सांगतायत. वारं डोळ्याला दिसत नाही, फार तर फार धुळीचा लोट दिसेल. तसं मायेच्या बाबतीत आहे. काही लक्षणांनी हे कळेल की मायेचं अस्तित्व आहे, पण प्रत्यक्ष माया हाताला येत नाही. तैसी मूळ माया भासे भासे परिते न दिसे, पुढे विस्तारली असे माया अविद्या. अशा पद्धतीनं ही मूळ माया आहे. भासते पण दिसत नाही, अनुभवाला येते पण अनुभवाचं मूळ स्थान कळत नाही. तिच्यातूनच पुढे अविद्या माया विस्तार पावते असं समर्थ म्हणतायत. या अविद्या मायेला आपण कालांतरानं विस्तृतपणे समजावून घेऊया. समर्थ आधी पुढे काय म्हणतायत पाहू. जैसे वायोचे नियोगे दृश्य उडे गगन मार्गे, मूळ मायेच्या संयोगे तैसे जग. गगनी आभाळ नाथिले अकस्मात उद्भवले, मायेचे निगुणे झाले तैसे जग. दृष्टांत देऊन समर्थ समजावून सांगतायत. वायूच्या योगानं ज्याप्रमाणे ढग किंवा धूळ वगैरे आकाशातून उडताना दिसते, तसं मूळ मायेच्या योगानं दृश्यसृष्टी दिसते. आपण मगाशी पाहिलं की ही माया अविद्या आपण कालांतरानं पाहूया. या माया अविद्येचा इथे संबंध येतो. या दृश्याशी तदाकार जी पावते ती माया अविद्या आहे. आपल्याला आपला देह खरा वाटतो पहा, आपल्याला आपली वस्तू खरी वाटते. इतकंच नाही, तिथे असलेला माझेपणाचा आपला भावही अगदी खरोखरचा आहे. म्हणजे आपल्याला आपला देह खरा वाटला, पण तिथं न थांबता आपण पुढे जातो. हा देह माझा आहे असा माझेपणा तिथं चिकटवतो. तिथूनही पुढे जाऊन आपण हा देहच मी असा भाव चिकटवून घेतो, लावून घेतो. ही झाली देहबुद्धी. आता या देहबुद्धीच्या प्रकाशात जगत असताना आपण इतर गोष्टींनाही माझेपणा चिकटवून घेतो. म्हणजे बायको किंवा नवरा सत्य वाटतोच, पण तो माझा आहे असंही वाटतं. तसंच मुलाबाळांच्या बाबतीत घर दार, पैसा अडका, जमीन जुमला, इतकंच काय आपलं कुळ गोत्र, जात पात, आडनाव सगळ्याच्या बाबतीत आपल्याला हा माझेपणा वाटतो. सुरुवात झाली याची देहबुद्धीतून आणि याचा विस्तार पावला चराचरामध्ये. हीच आहे अविद्या माया.
समर्थ आपल्याला समजावं म्हणून धुळीचा किंवा ढगाचा दृष्टांत देत आहेत. वायू कुठे दिसतो, पण आपल्याला धुळीचा लोळ दिसेल किंवा ढग दिसेल, ढग पुढे जाताना दिसेल. वायूला धरता येत नाही, तसं मायेला धरता येत नाही, ती दिसत नाही. तिचा परिणाम मात्र दिसतो की आपण दृश्यामध्ये आसक्त झालेलो आहोत. म्हणून या मूळ मायेच्या योगानं दृश्यसृष्टी दिसू लागते असं समर्थ म्हणतायत. मूळ मायेच्या संयोगे तैसे जग. या दृश्याबद्दलच समर्थ पुढे म्हणतात, गगनी आभाळ नाथिले अकस्मात उद्भवले. आकाश निरभ्र असतं पहा, अगदी आपल्याला तारे पण दिसत असतात, पण अचानक तारे दिसायचे बंद होतात. का? तर आडवे ढग आले म्हणून. आता ढग कुठून आले? पूर्वी तर नव्हते, आकाश निरभ्रच होतं. तसं अकस्मात माया समोर येते आणि दृश्य सत्य वाटू लागतं. म्हणजे मग दृश्याला सत्यता द्यायची की नाही? म्हणून समर्थ पुढे म्हणतात ते आणखी महत्त्वाचं आहे. नाथिलेची गगन नव्हते अकस्मात आले तेथे, तैसे दृश्य झाले येथे तैसी या परी. नव्हतेच न ढग तिथे, ढग आले आणि आले तसे निघूनही जातात. मागचं आकाश जसं निरभ्र होतं तसंच ते निरभ्र राहतं. ढग येतात आणि जातात, म्हणून ते नित्य नाहीत, म्हणून ते मिथ्या आहेत. तसंच दृश्याच्या बाबतीत आहे. दृश्य निर्माण होतं आणि लय पावतं, म्हणून ते मिथ्या आहे. कायमस्वरूपी मात्र परब्रह्मच तेवढं राहतं. समर्थ म्हणतात, परित्या आभाळाकरिता गगनाची गेली निश्चळता, वाटे परिते तत्वता तैसीच आहे. जेव्हा वर आपण पाहतो आणि ढग असतात त्यावेळी आकाश ढगाळ दिसतं. आकाश निरभ्र नाही आहे असा भास निर्माण होतो. प्रत्यक्षतः आकाशाला कुणीही हात लावलेला नसतो. त्या ढगांच्या वर जसं आहे तसंच आकाश राहिलेलं असतं. ढग मात्र तात्पुरते आलेले असतात. जो खालून पाहेल त्याला असा भास निर्माण होईल की आकाशाचा आकाश पण गेलं आता, आता तिथे केवळ ढग आहेत. पण तसं नसून तो केवळ भास असतो. असंच हे दृश्य आहे. तैसे मायेकरिता निर्गुण वाटे झाले सगुण, परिते पाहता संपूर्ण जैसे तैसे. त्याप्रमाणे मायेच्या योगानं निर्गुण सगुण झाला आहे असं वाटतं फक्त, पण वास्तविक पाहता निर्गुण निर्गुणच राहतं, जसंच्या तसं राहतं, त्यात कोणताही बदल होत नाही. जसं आकाशात कोणताही बदल न होता ढग येतात आणि जातात, अगदी त्याप्रमाणे.
आभाळ आले आणि गेले तरी गगन ते संचले, तैसे गुणा नाही आले निर्गुण ब्रह्म. नभ माथा लागले दिसे परी ते जैसे तैसे असे, तैसे जाणावे विश्वासे निर्गुण ब्रह्म. दुरून जर आपण बघितलं तर डोंगर माथ्याला आकाश टेकलेलं आहे असं आपल्याला वाटतं, पण वास्तविक तसं असत नाही. आकाश आकाशाच्या ठिकाणी जसं आहे तसंच राहिलेलं असतं. तसंच निर्गुण निर्गुणच राहतं, त्याला कशाचाही स्पर्श होत नाही. ऊर्ध्व पाहता आकाश निळिमा दिसे सावकास, परितो जाणीजे मिथ्याभास भासलासे. आकाशाच्या निळेपणाचा भासच आहे ना, त्याच पद्धतीनं दृश्याचा भास. वस्तुतः आकाशाला रंग नाही, तो रंग आपल्याला भासात्मक दिसतो. अनेक प्रकारांनी समर्थ समजावून सांगतायत की निर्गुणाची निश्चलता कशी राहते आणि सगुण किंवा मूळ मायेचा विस्तार कसा दिसून येतो, दृश्य आपल्याला कशा पद्धतीनं दिसतं. इथे चुकूनही मात्र असा तर्क काढू नये की निश्चळ आहे परब्रह्म तर मग त्याला आकाशाची ढगाची उपमा कशी देता येईल वगैरे वगैरे. असं जर आपण केलं तर ज्या अज्ञानदृष्टीतून शिष्यानं प्रश्न विचारले तिकडेच आपण परत गेलो. तर असं न करता विषय समजावून सांगण्यासाठी दृष्टांतांची योजना करावी लागते, हे जे समर्थांनी आपल्याला उत्तराच्या सुरुवातीला सांगितलं होतं ते लक्षात ठेवावं. पुढेही समर्थांनी हा आकाशाचा दृष्टांत कायम ठेवलेला आहे आणि ते आपल्याला परब्रह्माचं निश्चळत्व आणि त्यावर झालेला चंचळाचा भास असे विषय समजावून सांगतायत. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.